नगर जिल्ह्यासाठी एक मोठी शोककळा पसरलेली आहे. या जिल्ह्याचे राहुरी नगर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि जिल्हा बँकेचे चेअरमन म्हणून ज्यांनी अनेक वर्षापासून काम पाहिले आहे कैलासवासी शिवाजीराव कर्डिले आज आपल्यात जरी नसले तरी ती त्यांच्या आठवणी सदैव आपल्यामध्ये राहते. त्यांचा एक राजकीय जर प्रवास पाहिला तर एक संघर्षशील प्रवास आपण पाहिलेला आहे. कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना या जिल्ह्यामध्ये एक अतिशय चांगला ठसा उमटवण्याचं काम त्यांनी केलं. राज्यामध्ये सुद्धा अतिशय चांगलं राजकारणी म्हणून त्यांची ओळख होती आणि नेहमी प्रत्येकाला मदत करणारा आणि प्रत्येकाला धावपळीने धावून जाणारा एक नेता म्हणून त्यांची ओळख होती. आज ही नुसतं त्यांच्या परिवाराची हानी नसते, त्या नगर जिल्ह्यातील हानी आहे आणि ती कधी न भरून निघणारी हानी आहे. निश्चित मी माझ्या मतदारसंघाच्या वतीने आणि सर्वांच्या वतीने आदरांजली पुष्पांजली अर्पण करतो. रामकृष्ण.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.